नमस्कार मंडळी, तर माझी इच्छा झाली होती बिर्याणी खायची. मग विचार केला की चला बिर्याणीच बनवूया. पण मला व्हेज बिर्याणी अजिबात बनवायला येत नाही, कारण की आमच्या घरी जेव्हा व्हेज बिर्याणी बनते माझी बहीणच बनवते. आणि मला किचनमध्ये येताच क्षणी एवढं गरम व्हायला लागलं ना की मी सांगू नाही शकत. माझी एवढी इच्छा झाली होती ना बिर्याणी खाण्याची, पण बिर्याणीमध्ये अचानक काय झालं मलाच नाही माहिती. हिची चव खूप अशी अजीबगरीब लागायला लागली होती. म्हणजे मला नाही आवडली, बाकी सर्वांना माझी बनवलेली बिर्याणी आवडली, फक्त मीच बनवलेली बिर्याणी मला नाही आवडली. बिर्याणी वगैरे खाऊन झाल्यानंतर टाईम येतो भांडे घासण्याचा. येस, मी खूप सारे भांडे भरवले होते. तसे तर मी धुतले होते, पण आमच्या बच्चा पार्टींचाही जेवणाचा टाईम झाला होता आणि आमचा बनीबाई एकदम आराम करत होता आणि जम्बोबाईचे इथे लाड चालू होते. आमच्या बच्चा पार्टी गँगमध्ये आता फक्त चारच डॉग राहिलेत, कारण की बाकी सर्व डॉगची डेथ झाली आहे. कोकोची स्टोरी मी मागच्या vlogमध्ये सांगितलं आहे, तो vlog नक्की जाऊन बघा. चला, यासोबतच भेटूया पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय.